हुतात्मा चौकात आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. हुतात्मा स्मारकाच्या खाली मविआचे नेते आता उभे राहिलेले आहेत. आपल्यासोबत arvind sawant आहेत. अरविंदजी, परवानगी नाकारली आहे तरी देखील मोर्चावर ठाम आहात.
अहो, देशाला स्वराज्य परवानगी घेऊन मिळालं का इंग्रजांची?
लॉंग मार्च केला,
हे इंग्रजांची अवलादीचे पोलीस आहेत तिथे, त्यांची परवानगी घ्यायची आम्ही? परवानगी मागितली होती, नाही दिली ना, त्यांचं त्यांचं काम करू देत त्यांना. ही काय, हे काय, त्यांचं कोण करता करविता आहे ते त्यांना विचारता ना तुम्ही. आणि म्हणून सांगतो तुम्हाला मी, हे शांततापूर्ण लोकशाही पद्धतीनं आमच्या राज्यात आमचा दैवत, आमचा स्वाभिमान, आमची आस्था, आमची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहोत. आणि त्या निमित्तानं जे राजकोटमध्ये घडलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा छिन्न विछिन्न झाला, त्याचं आक्रोश करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
कुठेतरी मोर्चा अडवला जाऊ शकतो आणि त्यानंतर परत संघर्ष हा मविआच्या नेत्याने.
हो, जाऊ द्या हो, त्यांना त्यांचं काम करू दे ना, करू दे ना. त्यांना स्वतःला लाज वाटते का विचारली पाहिजे ना. भगवे झेंडे काढताना जे हात त्या भगवे झेंड्याला लागले त्या हाताकडनं काय अपेक्षा करता तुम्ही? त्यांना त्यांचं काम करू दे ना, काढावे.
चंद्रकांत खैरे देखील आपल्यासोबत आहेत. खैरेजी, खास संभाजीनगरहून या आलेले,
नेहमीची सवय आहे, आंदोलन असलं की पोलीस आले, पोलिसांवर एकमेकांची चकमक होतच असते आणि त्यांना त्या ठिकाणी कळत नाही का काही? इतका मोठा पुतळा त्या ठिकाणी पडला. आज कुठेही त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत कुठेही जर समजा असं झालं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दंगली होतात. तर हे सगळं जर असं त्यांना कळत नाही का त्यांना?
परंतु आपल्यासोबत अनिल देसाई देखील आहे. अनिल भाऊ, ज्या प्रकारे पोलिसांकडून बंद पुकारला, तुमच्याकडून बंद पुकारला होता, ते परवानगी नाकारली, आता परत त्या पोलिसांनी परवानगी नाकारली, आता तरी देखील तुम्ही ठाम आहात.
पोलिसांकडून बंद पुकारलाय.
कुठेतरी दबावाचं जे आहे ते
पोलिसांच्या बंदचा प्रश्नच येत नाही. पोलिसांनी परवानगी नाकारली वगैरे आम्ही सगळ्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं केल्या आणि लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला, लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे, तो अडवू शकत नाही, ते थांबवू शकत नाहीत. उलट कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे सरकारचं आहे. आज आम्ही प्रशासनाला आणि पोलिसांना वारंवार विनंती करतोय की लोकशाही पद्धतीनं होणारं हे आंदोलन यासाठी तुम्ही मदत केली पाहिजे. शिस्तबद्ध पद्धतीनं महाविकास आघाडीचा हा मोर्चा निघणार आहे.
पोलिसांचा प्लॅन आहे की सेशन कोर्ट जवळच हा मोर्चा अडवायचा आणि केवळ काही नेत्यांना पुढे सोडायचं. कशा प्रकारे तुमची रणनीती असणार आहे?
ही जुलूमशाही नाही चालू शकत हो. maharashtra पुरोगामी maharashtra आहे. हुतात्मा चौकात बघा आम्ही का जमलो आहे. या गोष्टी ज्या शांततेने होत आहेत, चांगल्या रीतीने लोकशाही पद्धतीने होत आहेत, त्याला कुठेतरी चालना द्यावी, त्याला कुठेतरी रोख घालू नये, गतिरोध करू नये, ही आमची अपेक्षा आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत अजय चौधरी देखील आहे. अजय भाऊ, ज्या प्रकारे पोलीस दमदाटी करत आहेत, अजून कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे, तरी देखील पोलीस म्हणतायत की तुम्ही आतमध्येच थांबा. कुठेतरी ना कुठेतरी आगामी काळात देखील मोर्चा अडवला जाऊ शकतो. काय
त्या लोकांना घ्या.
आम्हाला काय पोलीस आणि आम्ही काय नवीन नाही ना, संघर्ष आमचा स्थायीभाव राहिलेला आहे शिवसेनेचा आणि आंदोलन एकदा जाहीर केलं का ते होणारच आणि आम्ही करणार.
विलासजी, तुम्ही देखील आंदोलनात सहभागी झालेले आहात. यापूर्वी अनेक आंदोलन झाली, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात धरून अशा प्रकारचं पहिलं आंदोलन होताना दिसून येतंय.
आमच्या हा अस्मितेचा प्रश्न आहे, आमचं दैवत आहे, त्या दैवताचा प्रश्न आहे. आणि 8 महिन्यामध्ये ज्यावेळी हा पुतळा खाली पडतो त्यामध्ये काहीतरी भ्रष्टाचार झालेला आहे, आपापल्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि अशाच तऱ्हेचा कारभार maharashtra सरकारचा चालला आहे आणि त्याच्याकरता हे जोडेमारा आंदोलन आहे आणि आम्ही ते यशस्वी करणार.
ओके, तर आपण पाहू शकतो की हे मविआचे सर्व नेते आता जमायला सुरुवात झालेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये जरी परवानगी नसली तरी पोलिसांनी जरी परवानगी नाकारली असली तरी हा लॉंग मार्च काढला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या प्रकारे अवमान केलेला आहे त्याला प्रत्युत्तर म्हणून, निषेध म्हणून हे आंदोलन होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. Krishnath Patil, Zee Media, Mumbai.
Zee 24 taas.